संपूर्ण भारतातून मुक्तीभूमी येथे क्रांतीस्तंभास मानवंदना देण्यासाठी लाखोच्या संख्येने भीमसैनिक येत असतात. यावर्षी धर्मांतर घोषणेचा 90वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असून सकाळी क्रांतीस्तंभास मानवंदना करत शहरातून धम्मरॅली काढण्यात येऊन पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. सकाळपासूनच भीम अनुयायांनी मुक्तीभूमी येथे येऊन क्रांतीस्तंभास मानवंदना करत आहे.
आणि प्राथमिक शिक्षणापासून पुढे एक दलित म्हणून त्यांच्यावर अछूत म्हणून जे जे काही अपमानास्पद असे प्रकार घडले, एवढंच नाही तर लंडनहून शिकून आल्यानंतर सुद्धा सयाजीराव महाराजांच्या पदरी तिथे नोकरीवर राहिल्यानंतर सुद्धा सयाजीरावांनी त्यांना मदत केली, परंतु त्यांच्या कार्यालयातले लोक तिथं सुद्धा त्यांच्यापासून दुरावा राखायचे. पाण्याचं याचं त्याचं हात लावणं, त्या फायली त्यांच्याकडे देणं. आणि हे सगळं पाहिल्यानंतर त्यांनी असा विचार केला की आपण किती सांगितलं तरी ते काही शक्य होत नाही या धर्मामध्ये. आपल्याला ही काय वागणूक आहे या सगळ्या समाजानं, कोट्यावधी समाजानं, जनावरांपेक्षा जास्त वागणूक. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी तेच सांगितलं होतं, माणसाप्रमाणे यांना वागणूक द्यायला पाहिजे. हे काय चाललं आपल्या धर्मामध्ये? आणि मग 13 ऑक्टोबर 1935ला बाबासाहेब आंबेडकरांनी इथे येवल्यामध्ये धर्मांतराची घोषणा केली आणि सांगितलं, हिंदू धर्मात मी जन्माला आलो पण हिंदू धर्मात मी मरणार नाही. आणि मग पुढे नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये त्यांनी स्वतः सुद्धा बौद्ध धर्माची शिक्षा घेतली आणि आपल्या करोडो लोकांना बौद्ध धर्माची शिक्षा दिली. जगातले हे एकमेव उदाहरण आहे, कारण धर्मप्रसारासाठी लोकांनी तलवारी चालवल्या, गोळीबार केला, पण बाबासाहेब आंबेडकरांनी रक्ताचा एक थेंबही न सांडता करोडो लोकांचं धर्मांतर एकाच वेळेला या देशामध्ये केलेलं आहे. त्या अगोदर त्यांनी अनेक धर्मांचा अभ्यास केला, अनेक धर्माच्या धर्मगुरूंनी त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्या धर्मात या, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी याच भारतभूमीमध्ये जन्माला आलेला भगवान गौतम बुद्धांचा बौद्ध धर्म स्वीकारला की ज्याच्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याची भूमिका आहे, अहिंसेची भूमिका आहे, शांततेची भूमिका आहे. आणि मला असं वाटतं की पुढे आणि त्याच्या अगोदरच ते जेव्हा कायदा मंत्री झाले त्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा जे महात्मा ज्योतिराव फुलांनी सांगितलं, जे शाहू महाराजांनी काही प्रमाणामध्ये अंमलात सुद्धा आणलं, त्या सगळ्यांची मांडणी त्यांनी जी आहे भारताच्या संविधानामध्ये केली. आणि मग कायद्याने जे आहे अस्पृश्यता दूर करण्याचा कायदा त्यांनी तो केला. आणि आज त्यामुळे आपण बरं इथं जे आहे, मी ज्या वेळेला तिथला आमदार झालो, मंत्री झालो, त्यावेळेला इथल्या लोकांनी मला दाखवलं की ही भूमी आहे मुक्तीभूमी आणि इथे बाबासाहेब आंबेडकरांनी हा संदेश दिला धर्मांतरात. काहीच नव्हतं इथं, फक्त मैदान होतं, काही म्हणजे काही नव्हतं. आणि मग सरकारकडून दोन टप्प्यामध्ये 15-15 कोटी रुपये घेऊन पहिल्या टप्प्यामध्ये हा स्तूप, भगवान गौतम बुद्धाची 22 फुटाची मूर्ती, बाबासाहेब आंबेडकरांचा ब्रॉन्झ पुतळा आणि आणखीन काही कन्स्ट्रक्शन केलं. दुसरे आणखीन पैसे जेव्हा मिळाले 2-3 वर्ष, हे 14 सालीच आम्ही उद्घाटन केलं. पण त्याच्यानंतर परत आम्ही आल्यानंतर मग विपश्यना केंद्र, तिथे वर्ग आहेत, ऑडिओ व्हिज्युअल सगळे भंते लोकांसाठी, मंडळीसाठी राहण्याची व्यवस्था आहे. तिथे कार्यक्रमासाठी जे आहे एक ओपन थिएटर बनवलेलं आहे. पुस्तकांचं जे आहे दुकानं आहेत, लोकांना राहण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आणि याच वर्षी मग हे सगळं काम जे आहे हे आतापर्यंत आम्ही सांभाळत होतो. म्हणजे जवळजवळ 14ला उद्घाटन झाल्यानंतर गेली 10, 12, 11 वर्ष आम्ही सांभाळून त्याच्या अगोदरपासून काम सुरू केलेलं आहे. ते सगळं या वर्षी जे आहे आम्ही बार्टीच्या हवाली केलेलं आहे. आणि आता बार्टीनं त्यांच्या ताब्यामध्ये ह्या संपूर्ण मैदान आणि तिथे आम्ही निर्माण केलेल्या वस्तू त्या ताब्यात घेतलेल्या आहेत. तिथली व्यवस्था, अनेक जे आमचे बौद्ध धर्मगुरू आहेत त्यांना आम्ही सांगितलं की आता तुम्ही त्या तिथे या, तुमची राहण्याची व्यवस्था आहे. पाली भाषेचा, संस्कृत भाषेचा सगळ्याचा अभ्यास तुम्हाला करता येईल, लोकांना त्याची शिक्षासुद्धा तुम्हाला देता येईल.
आणि सगळ्या व्यवस्था आता इथे आहे, पाण्यापासून सगळ्या प्रकारची व्यवस्था आहे. तर याचा निश्चितपणे जे आहे हे महाराष्ट्रातलं नव्हे, देशातलं एक अतिशय चांगलं असं केंद्र निर्माण झालेलं आहे. बाबासाहेबांच्या आयुष्यातल्या तीन भूमी ह्या महत्त्वाच्या आहेत. त्यातली ही पहिली भूमी मुक्तीभूमी, जिथे दीक्षा घेतली ती दुसरी भूमी दीक्षाभूमी आणि तिसरी जे तिथं महापरिनिर्वाण झालं ती चैत्य.
आज किती अनुयायी इथे येतील असं?